So public, welcome back to channel. तर कसे असाल? तर I hope बरेच असाल. पण आत्ता आपण चाललो आहे नवीन एक व्लॉग काढण्यासाठी. तर तुम्ही पूर्ण व्लॉग बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
आमच्या रोडप्रमाणे तर कोणी येऊ पण नका, कारण आम्ही लई फिरून फिरून आलेलो इकडं. आम्ही आत्ता कुठे आहे, कुठलं लोकेशन हे पण नाही माहिती आम्हाला, पण आम्ही खूप फिरून आलेलो. बघू शकता आता हे बोगदा. येऊ. मस्त रेल्वे रेल्वे जाते का वरून?
हम्म
रेल्वे जाते वाटते वरून, बघू शकता. तर चला मित्रांनो, आता मॅप लावतो आणि मॅपवरच जायला लागेल आपल्याला. ओके, पुढं लागतो, अरे पलीकडे साईड पुढून लागतो का? हा, आपण नाही हिंडून फिरून आलो ना.
लय फिरून आलो मित्रांनो. हा इतका खराब रोड आहे ना, हे दुसरी गाडी ऑफ रोडिंग बाईकच चालू शकते इथे फक्त. खूप खराब रोड आहे मित्रांनो. हायवेच्या इथं कडेला आलं तर ना हा रोड खराब लागला पूर्ण.
खाली पाणी साचले खूप. रचला असेल रे दगडी बिगडी,
कुठलं?
हे दगडी बिगडी तो दगडी. हा, ताल केली बघ, ताल.
हा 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 काय माहिती आता कोण कोण होती. अरे वरती काय विलॉग साठी पण आलेले दिसतात कोणतरी.
मग काय म्हणतोय, गाडी खालीच लावायची का?
या साईडने घे ना.
हो करते बाहेर.
थोडे मागे घे आणि इथून जाईल सहज गाडी. पिकअप देऊन घे ना. अरे पिकअप देऊन घे ना गाडीला. हा जाऊ दे जाऊ दे, जाईल जाईल. तर मित्रांनो ही गाडी काय चांगला वरती आणि वरती एक व्लॉगर दिसतोय, बघू शकता. त्याच्याकडे कॅमेरा दिसतोय बरं का, ते पण इकडे बघतोय नक्की पोरं कशासाठी आले, त्यांना पण काय माहिती नाही आम्ही व्लॉग काढण्यासाठी आले. आणि इथं पनेली सिक्स सहाशे आय दिसते बरं का, सुपर बाईक दिसते. आणि आपली गाडी पार्किंग होते तिथे बघू शकता, हे चेक करा.
गाईज गाईज
व्लॉग चालू आहे मित्रांनो त्यांचा.
गाईज, मोसम तुटला डायरेक्ट गाडी मागे जाते. चढली बाई, चढली उकरून उकरून.
पनेली चारशे आय दिसते मित्रांनो. हा पण व्लॉगर आहे आणि हा चॅनल दिसतोय. चला येऊन कर व्लॉग पुढे कंटिन्यू करायचं आपल्याला. ते त्याच्याकडं गोप्रो दिसतोय, गोप्रो. आणि मित्रांनो इथं आला ना इतकं पाय दुखून येतात ना, काय सांगायला नको, लय खूप पाय दुखून आलेत आत्तापर्यंत. तिथून आलोय आम्ही आता इथपर्यंत येतोवर खूप पाय दुखून आलेत. तर शॉर्टकटने जायचं का, तिथून जायचं का?
मला वाटत नाही रायगड
गणपती बाप्पांचं मंदिर दिसतंय समोर. मंदिरात पहिलं दर्शन घेऊन पुढे आपण व्लॉग कंटिन्यू करू. आणि तिथे स्मारक आहे महाराजांचं, झूम करून दाखवतो तुम्हाला. आणि आत्ता जस्ट आपल्याला तिथे जायचंय, मंदिराचे पायऱ्या वगैरे सगळं इथलं उरकून मग तिकडे जायचंय.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह मेरा।
तर मित्रांनो आतमध्ये आलोय आणि गुहेसारखं दिसतंय, पण बघू शकता आतमध्ये. आणि इथं बादली टाकले. ए अरे काय करताय?
मी का
बादली तर काय मित्रांनो भरा ना.
मला
अय वडवर थांब, मला गुतावशील, मला पाडशील. अय वल करची. ए मित्रांनो, तर यांनी मला वल केले पूर्ण.
काय का म्या तुला कोणी उतरायला लावलेलं खाली?
मित्रांनो, असं वाटतं ह्याच्यात उडी मारावं, पण
इथून मोबाईल फक्त
नाही मोबाईल
वॉटरप्रूफ आहे, मोबाईलला नाही काय होत.
ये वरती ये, हात देऊ का?
अरे तेच बघतोय इथं बेडूक बेडूक बसले तो, मेंढक मेंढक
ये वरती चल चल, पाऊस पाण्याच्या आधी जायची घरी आपल्याला.
दोन आहेत.
आतलं खोली आपण
जायचं कॉलेज
खोल्या
बघा कॉलेज मित्रांनो
आतलं खोली लांब मोठं आहे, खूप लांब आहे.
दादा म्हणताय तर आतमध्ये खूप खोल आहे.
आतमध्ये आहे ना,
आतलं लांब आहे
म्हणजे जसं आतमध्ये जाईल तसं खोले.
खोली.
हा
हे म्हणजे पाहिलं टप्पा आहे, आता उभं राहिलेत ना
हा
इथं एवढं नसेल खोल, इथून पुढं थोडं थोडं खोल असेल.
लो खाली
जा ना, बघून बघून येतो रे खोले.
कपडे काढायला
जाऊ का? भीती वाटते रे.
नको, ये वरती चल, हात देतो, ये वर
नाही नाही कपडे काढायला. पाणी आता वाढले, पाऊस पडला.
तुम्हाला सगळं ओलं केलं
वर ये वर ये
का?
ये की वर. ऐक ना, हे असले काय वाईट
बरं आलो वर. आतला व्ह्यू बघू शकता मित्रांनो. ओंकार बाहेर थांबला, त्याचं दर्शन झालेलं आहे आधीच. आणि मी आता नंदी महाराजांच्या पाया पडून जातो आतमध्ये. हर हर महादेव. हे बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो आता डायरेक्ट बाहेर जातो, एक्झिट होतोय दरवाजातून. चल इथून बाहेर जायचं का? चल आले त्या रोडने जाऊ.
नाही,
नंदी महाराज
पावसाच्या आधी जायची.
पूर्ण पूर्ण थ्री सिक्स्टीमध्ये व्ह्यू दाखवतो बाहेर तुम्हाला. तुम्हाला खालचा व्ह्यू पण दाखवतो मित्रांनो. ते दोन ब्लॉगर होते ते तर गेले आत्ता, आणि जस्ट आपण आता खाल्ला व्ह्यू बघू शकता पूर्णपणे. फक्त पाऊस झाला की वातावरण एकदम बघण्यासारखं होतं मित्रांनो. इथंच एक लोकेशन आहे वाघदारा म्हणून, ते पलीकडच्या साईडला आहे. आणि तिथं पण आपण पाऊस पडल्यानंतर ना आपण तिथे जाणार आहे. मित्रांनो दर्शन तर झालंय आमचं, आणि आता आपण चाललोय महाराजांच्या स्मारकाकडे. तिथे स्मारक आहे ना, आता जस्ट आपल्याला तिथे जायचंय. तर डायरेक्ट आपण तिथे जाऊ. मित्रांनो आता संभाजी महाराजांच्या स्मारकाकडे एंट्री झाली.
इथं लिहिलंय महाराजांच्या मूर्तीला गंध अक्षदा फुले वाहू नये, म्हणजे वर जाण्याची परवानगी नाही आहे आणि कृपया चौथऱ्यावर जाऊ नये. पूर्ण व्ह्यू दाखवतो तुम्हाला बाहेरूनच मित्रांनो.
जाग होऊनी भवानी आईचा पुरंदरी जणू प्रचंड दुर्ग जन्मला. दर्यानभामधून सप्तसागरामधून घोष शंभू शंभू येऊ लागला.
मित्रांनो, आपला व्हिडिओ इथेच थांबवतो आणि पूर्ण व्लॉग बघा. कसा आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.